समाजाच्या विविध घटकांसाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते तथा अजिंठा फाउंडेशनचे अध्यक्ष अजय सावंत यांचं वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी थाटात संपन्न झाला दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील वाढदिवसाचे औचित्य साधून सावंत यांनी गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांना वया कंपास बॉक्स तसेच शालेय दफ्तर वाटप करण्याचा संकल्प केला त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी कोणत्याही पुष्पगुच्छा न आणता गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी शालेय साहित्य द्यावे तसेच मी देखील दरवर्षीप्रमाणे अनाथ आश्रमांना आश्रमांना मदत करून माझा वाढदिवस साजरा करणार असल्याचे प्रतिपादन अजय सावंत यांनी केले आपण ज्या समाजात राहतो त्या समाजप्रती आपले दायित्व लक्षात घेऊन समाजातील वंचित घटकांना मदत मिळावी या हेतूने हा उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे अजय सावंत यांनी सांगितले आहे दोन जूनला माझा वाढदिवस असतो दरवर्षीप्रमाणे मी सामाजिक उपक्रम हा राबवत असतो मी माझ्या सर्व मित्रांना आणि माझ्या कल्याणमधील सर्व नातेवाईक यांना सर्वांना सामाजिक जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना एक आव्हान करत असतो की माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही मला भेट म्हणून एक शालेय वस्तू द्या आणि दरवर्षीप्रमाणे तसेच सगळे शालेय वस्तू देतात आणि त्या दे शाळेय वस्तू मी आम्ही अजिंठा फाउंडेशनच्या वतीने काही गरजू विद्यार्थ्यांना आम्ही दरवर्षी दर देत असतो वाढदिवसाला वायफल खर्च न करता एक सामाजिक उपक्रम राबावा हा या उद्देशाने आम्ही अनेक वर्षापासून हा उपक्रम राबवतो आणि तो दरवर्षी तो उपक्रम सक्सेसही होतो माझे जे जवढे मित्र आहेत अनेक पक्षातील माझे मित्र आहेत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत काही व्यवसाय क्षेत्रातले ते सर्वांनी आज शाळेय वस्तू आज इथे आणलेल्या आहेत आणि शेकडो विद्यार्थ्यांना मला यावर्षी त्या शाळेय वस्तूंच्या माध्यमातून मदत करता येईल आणि मी पुन्हा एकदा इथं आलेल्या सर्व लोकांना खूप खूप धन्यवाद केला सर्वांचे आभार मानतो धन्यवाद जय भीम जय महाराष्ट्र अजय सावंत याचा आज वाढदिवस मला असं वाटतं पाच वर्षापूर्वी अजयचे नाव माझी फेसबुकच्या माध्यमातून ओळख झाली पण मला असं तेव्हापासून आत्तापर्यंत कधी त्याच्याबद्दल मला असा परकेपणा वाटला आणि माझा मला हक्काचा भाऊ सगळं वाटला आहे त्याचं सामाजिक क्षेत्रात जे नाव झालेलं आहे किंवा राजकीय क्षेत्रात एक अजय सावंत बोलला की एक, एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून नाव गणलं जातं आणि आता या चार पाच दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे इलेक्शनमध्ये मी खूप बिझी होती पण माझ्यावर एक असा प्रसंग आला मी अजयला नुसती बोलली की अजय अरे तुला सांगायचं आहे त्यांनी हट्टच धरला की ताई एक कुठला प्रसंग असा आहे की जो तुझ्यावर आला आहे आणि दोन तीन दिवस तो सतत माझ्यासाठी तिथे धावत राहिला तर मला असं वाटतं की असा भाऊ माझा हक्काचा सगळ्यांना सा, मिळावा आणि त्याचा नियमित वाढदिवसानिमित्त एकच उद्देश असतो की ज्या काही गरजू मुलं आहेत जे विद्यार्थी आहेत त्यांना त्याच्या माध्य वाढदिवसाच्या माध्यमातून जे काही म मुलांसाठी वया पुस्तकं किंवा जी दप्तरं असतील ती त्यांना पोहोचवता यावीत हाच त्याचा उद्देश असतो आणि तो त्याचा संकल्प आहे ते आम्ही सगळेजण पूर्ण करत असतो तुला वाढदिवसाच्या आनंदाचा दिवस आहे अजय सावंत यांचं नाव यांची प्रसिद्धी आज कल्याण शहर कल्याण तालुका आणि ठाणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि अन्यायाला प्रतिक्रा करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांची आज इमेज तयार झालेली आहे आणि ह्या अन्यायाच्या बाबतीमध्ये जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे अजय सावंत अशी परिस्थिती आज कल्याण तालुक्यामध्ये झालेली आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये आज आपण इथे गर्दी पाहिली असता आपल्या लक्षात येईल की अजय सावंत यांची लोकप्रियता या ठिकाणी वाढलेली आहे परंतु आप आप ही आपोआप वाढलेली नाही आहे हे अंगावर घेण्याचं जे काम आहे अन्यायाच्या विरुद्ध म्हणजे लढण्याची जी तयारी आहे त्याचं एक प्रतीक म्हणून एक ब्रँड म्हणून अजय सावंत हे नाव तयार झालेलं आहे म्हणून आजचा त्यांचा जो संकल्पसुद्धा जो आहे की सामाजिक कार्यकर्त्यांना वाढदिवसाच्या दिवशी जास्त खर्च न करता तो खर्च गोरगरीब विद्यार्थ्यांच्या कारणी लागला पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे परंतु तरी मी सुचू शकतो एक त्यांना सूचना करतो की पुढच्या वाढदिवसाला तुम्ही दोन मुली तरी दत्तक म्हणून घ्या शैक्षणिक दत्त घ्या आणि त्याचं कॉलेजपर्यंत शिक्षण पूर्ण करा अशा प्रकारची मी माझी भावना व्यक्त करतो नितेस्थांब